आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा व्यक्तिमत्वांचा, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक अशा चळवळीत काम करणाऱ्या अशा सर्व व्यक्तिमत्वांचा सन्मान करताना आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं आदरणीय आनंद मानाजी तांबे, दर्पण प्रबोधिनीचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपक्रमशील शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचा हा सन्मान करण्यात येत आहे. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक सदिच्छा.
संत कबीर आपल्या दोह्यात म्हणतात, गुरु पारस को अंतरो जानत है सब संत, वह लोहा कंचन करे ये करी लय महंत. पारस केवळ लोखंडाला सोनं बनवू शकतो, पण गुरु आपल्या विद्यार्थ्यांना स्वतःसारखा ज्ञानी महंत बनवतो, अशी गुरुची महती संत कबीर यांनी आपल्या दोह्यामध्ये सांगितली आहे. जिल्हा परिषद ओटव नांदगाव शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक, पदवीधर, प्रयोगशील, विद्यार्थीप्रिय, अष्टपैलू शिक्षक म्हणजे आनंद मानाजी तांबे होय. अत्तदीप भव या बुद्धवचनानुसार अत्यंत खडतर मेहनत घेत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आनंद तांबे यांनी देवगड येथे केळकर कॉलेजमध्ये BSc B.Ed.चे शिक्षण 1995 साली तर D.Ed.चे शिक्षण 1997 साली पूर्ण केले. बालपणीच्या आणि शैक्षणिक जडणघडणीत आनंद तांबे यांना मोठा भाऊ सुगंध, आई सुधा, शिक्षकी पेशात असलेले काका विठ्ठल आणि काकी सुनंदा, मावशी जयश्री श्रीधर कासले यांची अनमोल अशी साथ लाभली आहे. 4 जुलै 1998 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत सहाय्यक प्राथमिक शिक्षक म्हणून आनंद तांबे यांनी आपल्या शासकीय नोकरीची सुरुवात केली. सेवेत असतानाच त्यांनी YCMमधून MA education आणि इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठातून 2014 साली B.Ed.चे शिक्षणही पूर्ण केले. आपल्या आजवरच्या एकूण 26 वर्षांच्या शिक्षकी पेशात आनंद तांबे यांनी नीतिमूल्य जपणारे संस्कारक्षम असे हजारो विद्यार्थ्यांच्या रूपात भारताचे आदर्श नागरिक घडविले आहेत. विद्यार्थीप्रिय असतानाच उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. विद्यार्थ्यांना जीवन शिक्षणाचे धडे मिळावेत यासाठी 2017-18 साली तांबे सरांनी आपल्या विद्यार्थ्यांसोबत बांधावरची शाळा हा सहशालेय उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकी ज्ञानासोबतच जीवन शिक्षण देणाऱ्या या उपक्रमाचे तत्कालीन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी कौतुक तर केलेच, तसेच हा उपक्रम संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत पुढील वर्षी राबवला हे विशेष होय. या व्यतिरिक्त गणित विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आनंद तांबे यांनी भालचंद्र महाराज मठातील शिष्यवृत्ती मार्गदर्शन वर्ग तसेच अन्य ठिकाणी मोफत मार्गदर्शन केले आहे. बालकला क्रीडा ज्ञानी मी होणार सारख्या उपक्रमातून तांबे सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना जिल्हास्तरावर नावलौकिक मिळवून दिला आहे. क्षेत्रभेट, हुतात्मा स्मारक भेट, कायदा आणि सुव्यवस्था, सायबर क्राईम आदी विषयांवर पोलीस अधिकाऱ्यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, कविता साहित्य याची ओळख व्हावी यासाठी काव्यसहवास उपक्रम राबविताना कवयित्री संध्या तांबे यांच्याशी विद्यार्थ्यांचे हितगुज आदी उपक्रम राबवत तांबे सरांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मेहनत घेतली आहे.
2016 ते 2021 दरम्यान आनंद तांबे यांनी प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित सिंधुदुर्गचे संचालक पदही भूषविले आहे. महाराष्ट्रातील विद्रोही कवींमध्ये प्रामुख्याने उल्लेखले जाणाऱ्या कालकथित कवी उत्तम पवार यांनी स्थापन केलेल्या दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गचे आनंद तांबे हे विद्यमान अध्यक्ष आहेत. शिक्षकी पेशात रमतानाच त्यांनी फोटोग्राफीचा छंदसुद्धा जोपासला आहे. भारतरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आणि निस्वार्थी सामाजिक योगदानाचा आनंद तांबे यांच्या व्यक्तिमत्वावर मोठा प्रभाव आहे. पत्नी अवंतिका यांची आनंद यांना बहुमोल अशी साथ आहे. मालवण तालुक्यातील मसुरे गावचे सुपुत्र असलेल्या आनंद तांबे यांना मसुरे भूषण, रोटरी क्लब कणकवलीच्या वतीने नेशन बिल्डर, कोकणसाद लाईव्हच्या वतीने स्मार्ट लीडर आदी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. शिक्षक म्हणून आदर्श युवा पिढी घडवतानाच सामाजिक सहकार, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल आदरणीय आनंद मानाजी तांबे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.